परभणी महानगरपालिकेच्या वादग्रस्त व कामचुकार असलेल्या आयुक्त पदाला लागलेले ग्रहण तृप्ती सांडभोर यांची परभणीकरांच्या वर्षभरापासूनच्या तीव्र आंदोलनामुळे व मागणीनुसार महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार परभणीतून बदली करून शेवटी आज दिनांक 16 ऑगस्ट 2024ला शेवटी हकालपट्टी करण्यात आली. मागील वर्षी 2023ला परभणी शहरात संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला विरोध करण्यासाठी तृप्ती सांडभोर यांनी मुद्दामहून आंबेडकर जयंतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बॅनर शहरात लावण्याची परवानगीही नाकारली होती. त्यावेळेस जाब विचारण्यासाठी गेलेले रिपब्लिकन सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष लोकनेते विजय वाकोडे यांना आवाज बंद करा व निघा म्हणणाऱ्या तृप्ती सांडभोरला हे प्रकरण अंगाशी आल्याचे जेव्हा समजले, तेव्हा लोकनेते विजय वाकोडे हे परभणीकरांचा बुलंद आवाज आहे हे माहीत झाले. परभणी शहरातील शिवाजी कॉलेजच्या कॉम्प्लेक्समधील श्रीमंत लोकांची खाद्य दुकाने चालावीत यासाठी शिवाजी कॉलेजच्या समोरील राजगोपालाचारी गार्डन बाजूच्या सर्व गोरगरीब फेरीवाल्यांच्या पोटावर लाथ मारून त्यांचे व्यवसाय आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी बंद पाडले होते. परभणी शहरातील महानगरपालिकेच्या स्वच्छता निरीक्षकांवर अंकुश न ठेवता पूर्ण परभणी शहरात त्यांनी घाणीचे साम्राज्य हे पसरविले. या अस्वच्छतेविरुद्ध परभणीकरांनी आवाज उठविला म्हणून पाणी पुरवठ्याचे लाईट बिल जाणून बुजून महानगरपालिकेच्या प्रशासक असलेले आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी भरले नाही. परिणामी जाणून बुजून नळाला 15-15 दिवस महानगरपालिकेकडून शहराला पाणी पुरवठा बंद पाडण्याचा यशस्वी प्रयत्न केला जात होता. कापड व्यावसायिकांना प्लास्टिकच्या पिशव्या वापरण्याची, छुप्या पद्धतीने वापरण्याची खुली छूट त्यांनी दिली होती. आंबेडकर जयंतीच्या बॅनरवर बंदी आणणाऱ्या आयुक्त तृप्ती सांडभोर विरुद्ध बौद्ध जनता गेल्याने परभणी शहरात असलेले शासकीय ITI college हे बौद्ध कॉलनी असलेल्या डॉक्टर आंबेडकर नगर परिसरात आहे. तरीसुद्धा आंबेडकर नगरातून जात असलेल्या ITI कॉर्नरवर फुटलेल्या गटाराचे पाणी मागील वर्षभरापासून सोडून दिले जात आहे. याचा त्रास बौद्ध कॉलनी असलेल्या आंबेडकर नगरातील लोकांना तर होतोच होतो, त्यासोबतच ITI कॉलेजच्या येणाऱ्या विद्यार्थी वर्गाला सुद्धा याचा त्रास सहन करावा लागत आहे. परभणीतील रमाबाई आंबेडकर नगरातील व कॅनॉल परिसरातील रमाई घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना घरकुलापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न या तृप्ती सांडभोर यांनी केला आहे. परभणीतील MIDCमधील उद्योगधंदे बंद करून कारखान्यांना बेकायदेशीररित्या कुलूप लावण्याचा पराक्रम सुद्धा ह्या तृप्ती सांडभोर यांनी केलेला आहे. अशा तृप्ती सांडभोर यांची परभणी महानगरपालिकेच्या आयुक्त पदावरून महाराष्ट्राचे राज्यपाल यांनी बदली करून परभणीतून हकालपट्टी केली. त्याबद्दल परभणीतील जनता राज्यपाल यांचे धन्यवाद व्यक्त करत आहे.